नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी ॲडव्होकेट अनिल पवार, Nalanda Educational Consultancy बुलढाणामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, neet2025ची एक्झाम झालेली आहे आणि यापूर्वी आपण एक्झामच्या अनुषंगाने पेपरचं जे प्रेडिक्शन होतं त्याबद्दल आपण माहिती दिलेली आहे. परंतु आता महाराष्ट्रात नवीन सर्वेक्षणानुसार, म्हणजे आपण वेगवेगळ्या ठिकाणी नांदेड असेल, औरंगाबाद असेल, नागपूर असेल, लातूर असेल, त्याचबरोबर इतर जे नामांकित कोचिंग क्लासेस आहेत त्यांच्याशी चर्चा केल्याच्या नंतर जो MBBSचा कट ऑफ येत आहे त्या कट ऑफबद्दल माहिती आपणास असावी म्हणून आपण हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ की ज्यामध्ये MBBSचा साधारणतः महाराष्ट्र राज्यात काय कट ऑफ असू शकतो या अनुषंगाने हा व्हिडिओ तयार केलेला आहे. आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून या प्रकारच्या ज्या अपडेट्स आहेत या आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहीतच आहे की पेपर जो आहे तो अत्यंत कठीण असा आलेला असल्यामुळे यावेळेसचा जो कट ऑफ आहे तो अत्यंत लो राहणार आहे. तर आपण डायरेक्टली इतर गोष्टींवर चर्चा न करता कट ऑफवर जाऊया. तर महाराष्ट्र राज्यात जो एक्सपेक्टेड कट ऑफ आहे तो कट ऑफ पुढील प्रमाणे आहे. गव्हर्नमेंट MBBS college जे आहे त्या गव्हर्नमेंट MBBS कॉलेजसाठी ओपन कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो साधारणतः 480 ते 490 या मार्कापर्यंत असू शकतो. ओपन कॅटेगरीतल्याच विद्यार्थ्यांसाठी प्रायव्हेट MBBS colleges जे आहेत त्याचा कट ऑफ साधारणतः 430 440 पर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर OBC या कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर गव्हर्नमेंट कॉलेजसाठी 470 ते 480 आणि त्याचबरोबर प्रायव्हेट कॉलेजसाठी 425 ते 435 असा कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर SEBC Maharashtra राज्यात नव्याने जे आरक्षण मंजूर झालेलं आहे मराठा प्रवर्गासाठी, तर त्यांचा जो कट ऑफ आहे तो गव्हर्नमेंट कॉलेजसाठी 465 ते 470 अशा प्रकारे जाऊ शकतो. तर प्रायव्हेट व सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस जे आहेत त्यासाठी तो 420 ते 430 यापर्यंत जाऊ शकतो. EWS या कॅटेगरीसाठी गव्हर्नमेंट MBBS कॉलेजसाठी 450 ते 460 अशा प्रकारचा कट ऑफ असू शकतो. प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये EWSचा कोटा नसतो, त्याच्यामुळे प्रायव्हेट कॉलेजसाठी EWSचा काही कट ऑफ आपण दिलेला नाहीये. त्यानंतर शेड्यूल कास्ट या कॅटेगरीसाठी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये 390 ते 400 या प्रकारचा कट ऑफ जाऊ शकतो. तर प्रायव्हेट MBBS कॉलेजसाठी 370 ते 380 अशा प्रकारचा कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर शेड्यूल ट्राईब यांचा जर विचार केला तर 290 ते 300 मार्कापर्यंत ज्यांना मार्क्स आहेत असे विद्यार्थी हे गव्हर्नमेंट MBBS कॉलेजसाठी पात्र असू शकतात. तर सेमी गव्हर्नमेंट व प्रायव्हेट कॉलेजसाठी शेड्यूल ट्राईबचा जो कट ऑफ आहे तो साधारणतः 265 ते 275 असा जाऊ शकतो.
विमुक्त जाती डोमेटिक ट्राईब्स VJDT जे म्हणतो आपण, त्यांचा गव्हर्नमेंट कॉलेजसाठीचा जो कट ऑफ आहे तो साधारणतः 435 ते 445 पर्यंत जाऊ शकतो आणि प्रायव्हेट MBBSसाठी 410 ते 420 या प्रमाणात तो जाऊ शकतो. NTB यांच्यासाठी गव्हर्नमेंट कॉलेजचा जो कट ऑफ आहे तो साधारणतः 410 ते 420 पर्यंत जाऊ शकतो आणि प्रायव्हेट कॉलेजेससाठी 390 ते 400 अशा प्रकारचा जाऊ शकतो. त्यानंतर NTC या कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंट MBBS कॉलेजेससाठी जो कट ऑफ आहे तो साधारणतः 450 ते 460 असा एक्सपेक्टेड कट ऑफ असू शकतो आणि प्रायव्हेट MBBS कॉलेजसाठी 420 ते 430 असा तो कट ऑफ जाऊ शकतो. त्यानंतर NTD यांचा जो एक्सपेक्टेड कट ऑफ आहे गव्हर्नमेंट कॉलेजेसचा तर तो 475 ते 485 या प्रमाणात जाऊ शकतो, तर प्रायव्हेट MBBS कॉलेजसाठी 425 ते 435 असा जाऊ शकतो. त्यानंतर डिफेन्स 1 या कॅटेगरीमध्ये जे विद्यार्थी येतात त्यांच्यासाठी हा कट ऑफ गव्हर्नमेंटसाठी 410 420 याच्यावरती ज्यांना मार्क आहेत तर ते गव्हर्नमेंट कॉलेजसाठी पात्र होऊ शकतात. डिफेन्स 2साठी 400 ते 410, डिफेन्स 3साठी 400 ते 410 आणि याच्याशिवाय जे PWD मध्ये जे विद्यार्थी येतात त्या सर्व इलिजिबल कॅन्डिडेट्सनी काउन्सिलिंग करण्यास काहीही हरकत नाही. आता हा जो कट ऑफ आपण सांगितलेला आहे या कट ऑफमध्ये प्रिडिक्शनमध्ये कमी जास्त एक प्लस मायनस 10 मार्क तुम्ही धरून चाला. एकंदरीत हा जो कट ऑफ आहे तर या कट ऑफमध्ये बऱ्याचशा कोचिंग क्लासेसशी चर्चा केल्याच्या नंतर महाराष्ट्र राज्याचं जे प्रिडिक्शन एक्सपेक्टेड कट ऑफ म्हणून जो येत आहे तो आम्ही तुमच्यासोबत शेअर करीत आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा व त्याचबरोबर इतर गरजू लोकांना सुद्धा याचा फायदा व्हावा म्हणून त्यांना शेअर करा. धन्यवाद.